काकडी विमानतळ परिसरातील दुहेरी हत्याकांडातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून बारा तासाच्या आत गुन्ह्याची उकल करण्यात आली आहे. साहेबराव पोपट भोसले, राहणार दिघे वस्ती, पिंपरी रोड, काकडी, तालुका राहता यांच्या राहत्या घरी अज्ञात आरोपितांनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशानं प्राणघातक हत्यारांनी कृष्णा साहेबराव भोसले वय वर्ष तीस, साहेबराव पोपट भोसले वय साठ यांना जीवे ठार मारून तसेच साकरबाई साहेबराव भोसले वय पंचावन्न वर्ष, सर्व राहणार दिघे वस्ती, पिंपरी रोड, काकडी, तालुका राहता यांना गंभीर जखमी करून मोटरसायकल आणि मोबाईल चोरून नेलाय होता. काकडी तालुका राहता येथे घडलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ राकेश ओला, पोलीस अधीक्षक AHILYANAGAR, वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिर्डी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा AHILYANAGAR यांना सूचना देऊन समांतर तपास करण्याबाबत आदेश केलाय. त्यानंतर आरोपींना शोधून अटक करण्यात आली आहे. Tejwarta news network, Ahilyanagar.
Kakadi विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamane साहेब शिर्डी विभाग हे करीत आहेत.